सुशांत एका श्रीमंत मोठ्या घरातील मुलगा. सुशांतच्या वडिलांची एक मोठी कंपनी होती. जसे सुशांतचे शिक्षण पूर्ण झाले तसा तो आपल्या वडिलांना कंपनी सांभाळण्यास मदत करत होता. कंपनीची जबाबदारी सुशांतवर टाकली होती. सुशांत आणि त्याचे वडील दोघे मिळून ती कंपनी सांभाळत असतात. कंपनीचे काम खूप मन लावून प्रामाणिकपणाने सुशांत करत होता. त्यामुळे वडिलांचा त्रास कमी झाला होता. सुशांतचे वडील त्याच्यावर खूप खुश होते. त्यांच्याच कंपनीत जॉबसाठी काही मुली आणि मुले सुद्धा होती. त्यातील एक रीना नावाची मुलगी सुशांतला खूप आवडू लागली होती. खूप दिवसांपासून सुशांत तिच्या प्रेमात पडला होता. सुशांतपेक्षा एका वर्षाने लहान, गोरीपान, लांबसडक केस, उंच आणि तिच्या उंचीला शोभेल अशीच तिची तब्येत. एकदम गरीब घराण्यातील रीना, पण स्वभावाने खूप सुंदर आणि मनाने प्रामाणिक. तिचे प्रत्येक काम ती खूप मन लावून प्रामाणिकपणाने करत होती. त्यामुळेच सुशांतला ती जास्त आवडायला लागली होती. पण रीना बाकी कोणत्याही गोष्टींमध्ये जास्त लक्ष घालत नव्हती. ती आणि तिचे काम, बस एवढेच. एके दिवशी सुशांतने रीनाला काही फाईल्स घेऊन त्याच्या केबिनमध्ये बोलवले. फाईल्स वगैरे चेक करून झाल्यानंतर सुशांतने रीनाला विचारले, मला तुला काही तुझ्या पर्सनल लाईफबद्दल प्रश्न विचारायचे आहेत. हो विचारा ना सर, रीना सुशांतला होकार देते. तुझ्या घरी कोण कोण आहे? तेव्हा तिने सांगितले, मी आणि माझी आई आम्ही दोघीच आहे. एका छोट्याशा रूममध्ये आम्ही राहतो. सुशांतने लगेच विचारले, तुझे वडील? वडील एका ॲक्सिडेंटमध्ये काही वर्षापूर्वीच वारले. आई काय करते? ती सध्या घरीच असते. तिला तिच्या आजारपणामुळे कोणतेही काम जमत नाही. त्यामुळेच मी जॉब करते आणि माझ्याच या पगारावरती आमच्या घरचा खर्च होतो. सुशांत हे सगळे प्रश्न का विचारतोय हे रीनाला काही समजत नव्हते म्हणून तिने विचारले, सर हे सगळे प्रश्न कशासाठी? त्यावर सुशांत न अडखळता उत्तर देतो. तू आणि तुझा स्वभाव खूप दिवसांपासून आवडायला लागला आहे. तुझ्या आईला विचारून जर तुझी तयारी असेल तर आपण लग्न करू शकतो का?
सुशांतने विचारलेल्या या प्रश्नावर रीना मात्र स्तब्ध झाली. हो बोलावे की नाही काही समजत नव्हते आणि मनात एकच विचार होता की एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक आणि हे एवढे श्रीमंत असून आपल्यासारख्या गरीब मुलीशी लग्न करायला का तयार असतील? ही गोष्ट सुद्धा तिच्या मनात पुन्हा पुन्हा येत होती. कारण सुशांत रीनाला प्रेमाच्या नजरेने पाहत होता पण रीनाला याबद्दल काहीही माहीत नव्हते. पण सुशांतचा स्वभाव बऱ्यापैकी तिला माहीत होता. कारण कंपनीचे बरेच प्रोजेक्ट रीनाने सुशांतसोबत केलेले होते. खूप दिवसांपासून तो तिच्यावर लक्ष देऊन होता. बाकी सर्व स्टाफपेक्षा तो रीनाशी खूप प्रेमाने बोलत होता. तिच्यावर कधीही चिडचिड केली नव्हती आणि त्याचे कारणही तसेच होते. काही चिडचिड करण्यासारखी रीना कधीही अर्धवट कामे करत नव्हती. ती सर्व कामे खूप मन लावून करत असे. आणि सुशांत सरांची तुझ्यावर खूप नजर असते ही गोष्ट तिला तिच्याच ऑफिसमधील काही मैत्रिणींनी सांगितली होती. रीनाने सुशांतला विचारले, सर तुम्ही माझ्यासारख्या गरीब मुलीशी लग्न करण्याचा विचार कसा काय करू शकता? त्यावर सुशांत बोलला, प्रेम हे गरीब किंवा श्रीमंत बघून होत नसते, मन बघून होत असते. हसत हसत पुन्हा रीनाने प्रश्न केला, तुमच्या आईबाबांची सुद्धा खूप मोठी स्वप्न असतील तुमचे लग्न मोठ्या थाटामाटात करायचे कारण तुम्ही एका श्रीमंत घराण्यातील मोठ्या कंपनीचे मालक आहात. पण माझ्या घरची परिस्थिती तशी नाही. तुमचे आईबाबा या लग्नाला माझ्या परिस्थितीवरूनच नकार देतील. सुशांत रीनाला समजावतो, मी माझ्या आईबाबांना विचारतो, त्यांना समजावून सांगतो आणि मग आपण लग्न करण्याचे ठरवू. ठीक आहे बोलून रीना सुशांतच्या केबिनमधून बाहेर पडते. खूप वेळ केबिनमध्ये असल्यामुळे सर्वांना असे वाटले की सर रीनाला कशावरून तरी ओरडले असतील पण असं काहीही नव्हते. संध्याकाळी ऑफिसमधून घरी गेल्यानंतर रीना तिच्या आईला ऑफिसमध्ये झालेले सुशांत सरांचे बोलणे सांगते.
हे ऐकून रीनाची आई रीनाला स्पष्ट नकार देते आणि सांगते की ही मोठी श्रीमंत लोक पैशाचा वापर करून आपल्यासारख्या गरिबांना फसवतात आणि आपण त्यांची श्रीमंती बघून त्यांना बळी पडतो. तू त्यांना स्पष्ट नकार दे असे रीनाची आई रीनाला सांगत होती. रीनाला सुद्धा आईचे विचार पटले. तेवढ्यात सुशांतचा रीनाला कॉल येतो आणि सांगतो की बाबा आपल्या लग्नासाठी तयार आहेत, पण आईला मोठ्या श्रीमंत घराण्यातील मुलगी सून म्हणून पाहिजे, नाहीतर मामांची मुलगी कामिनी आहे तिच्यासोबत लग्न कर असे आईचे म्हणणे आहे. हे ऐकून रीना तर जास्तच खुश झाली, कारण तिला असे वाटले की आईने तर सुशांतला नकार द्यायला सांगितला होता आणि सुशांतकडूनच नकार आला म्हणजे लग्नाचा विषय इथेच थांबला. पण पुढे सुशांत बोलू लागला, आईने जरी नकार दिला असला तरी माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. आपण लग्न करू, तेही साध्या पद्धतीने, आणि आईसुद्धा आपलं नातं एक दिवशी स्वीकारेल. सुशांत रीनाला समजावतो. सुशांतला हे सर्व रीनाच्या आईच्या कानावर घालावे वाटते. तो काही वेळ रीनाच्या आईशी लग्नाबद्दल बोलतो. त्याच्या बोलण्यावरून तो प्रामाणिक आणि मनात कोणताही श्रीमंतीचा गर्व नाही असे दिसून आले. त्यामुळे रीनाच्या आईने त्या दोघांना लग्नाला परवानगी दिली. पण रीनाच्या आईने रीनाच्या घरची सत्य परिस्थिती सुशांतच्या कानावर घातली. रीनाच्या गरिबीचा सुशांतला काहीच प्रॉब्लेम नव्हता. त्याला फक्त त्याची लाईफ पार्टनर म्हणून रीना हवी होती. सर्व बोलणे झाल्यानंतर सुशांतने एक निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे या लग्नाला सुशांतची आई तयार नव्हती. त्यामुळे सुशांत आणि रीनाने एका मंदिरात लग्न करण्याचे ठरवले. दोन दिवसानंतरची तारीख ठरवण्यात आली. हा सर्व विषय सुशांतने त्याच्या वडिलांच्या कानावर घातला. त्यांनीही हे लग्न मान्य केले. लग्नाची तयारी म्हणजेच मंगळसूत्र, जोडवी, पैंजण हे सर्व सुशांतने आणि त्याच्या वडिलांनी दोघांनीच आईला माहीत न होता खरेदी केली. रीनाला लग्नासाठी साडी घेण्यासाठी सुशांतने तिच्या आईकडे पैसे दिले.
त्या पैशातूनच रीनाच्या आईने रीनाला लग्नासाठी साडी आणि लागणाऱ्या काही वस्तू विकत घेतल्या. सुशांतने दोन दिवसात सर्व नियोजन व्यवस्थित केले. हे सगळं चालू असताना सुशांतने आईला थोडीसुद्धा खबर लागू दिली नाही. कारण जर काही आईला अगोदरच माहीत पडले तर ती हे लग्न होऊ देणार नाही हे सुशांतला चांगलंच माहीत होते. लग्नाच्या आदल्या दिवशी रात्री सर्व व्यवस्थित प्लॅन केला. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या ठिकाणी ठरलेल्या गणपतीच्या मंदिरात सुशांत आणि त्याचे वडील एका ब्राह्मणांना घेऊन आले. थोड्याच वेळात रीना आणि तिची आईही तिथे आल्या. लग्नाला कोणालाही बोलवले नव्हते. फक्त सुशांत, सुशांतचे वडील, रीना आणि रीनाची आई आणि लग्न लावणारे ब्राह्मण काका एवढेच फक्त लग्नासाठी होते. काही वेळात लग्नाच्या विधींना सुरुवात झाली. सर्व विधी झाल्यानंतर एकदम साध्या पद्धतीने लग्न पार पाडले. रीना आणि सुशांतने ब्राह्मण काकांचा, बाबांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर रीनाच्या आईचा आशीर्वाद घेतला. सुशांतच्या बाबांनी सुद्धा आशीर्वाद दिला आणि आईसुद्धा लवकरच हे नातं मान्य करेल अशी देवाकडे प्रार्थना केली. बाबांनी आईला सुशांतने लग्न केले आहे तेही रीनासोबत असे सांगितले आणि आता आम्ही घरी येत आहोत हे कॉल करून सांगितले. हे ऐकताच आईचा राग वाढला, पण शुभ कार्यावेळी चिडचिड नको म्हणून स्वतःच्या रागावर कंट्रोल केला. पण मनात एक गोष्ट कायम टोचत होती. आपला एकुलता एक मुलगा तो एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक असूनही एका गरीब घरातल्या मुलीवर प्रेम करून बसला आहे आणि आता मुलीची परिस्थिती गरिबीची, त्यामुळे एकदम साध्या पद्धतीने मंदिरात लग्न करावे लागले. या गोष्टी सुशांतच्या आईला त्रास देत होत्या. बाबांचा कॉल कट करून तिने आता झालेल्या गोष्टींवर विचार करण्यापेक्षा सुनेच्या औक्षणासाठी सर्व तयारी केली. रीना आणि सुशांत घरी पोचले. आई दारामध्येच आरतीचे ताट घेऊन उभी होती. आईला बघून सर्वांना फार आश्चर्य वाटले. पण हे सर्व ती तिच्या मनाविरुद्ध करत होती. रीनाविषयी तिच्या मनात खूप राग होता. आईने हसत हसत दोघांचे औक्षण केले. माप ओलांडून रीना घरात आली.
आईचे वागणे बघून सुशांत आश्चर्यचकित झाला. रीना सुद्धा खूप खुश झाली. आईने बोलायला सुरुवात केली. सुशांत, तू मला न सांगता लग्न करून तिला शेवटी घरी घेऊन आलाच. लग्न एकदम साध्या पद्धतीने केलेस. पण पाहुण्यांना, शेजाऱ्यांना सर्वांना पूजेसाठी बोलावून सुनेची ओळख करून देऊ असे आईने सौरभला सांगितले. सौरभला सुद्धा आईचे बोलणे पटले. सौरभची आई सौरभ असताना रीनाशी खूप प्रेमाने बोलत होती. पण सौरभ नसताना मात्र तिच्या प्रत्येक गोष्टीत चूक काढून तिला तिच्या परिस्थितीवरून टोमणे देत होती. पण अगोदर हे रीनाच्या लक्षात आले नाही. दुसऱ्याच दिवशी सकाळी पूजा होती. सर्व पाहुणे मंडळी, शेजापाजारी पूजेसाठी जमले होते. पूजा वगैरे आटोपल्यानंतर सुशांतच्या आईने शेजारच्या काही बायका बसल्या होत्या तिथे रीनाला बोलवून घेतले आणि रीनाची ओळख करून दिली. ह्या आमच्या सूनबाई. तिच्या घरची परिस्थिती गरीब आहे म्हणून आम्ही साध्या पद्धतीनेच मंदिरात लग्न केले. मोठ्या थाटामाटात लग्न करण्याचे स्वप्न होते. पण यांना राहायला स्वतःचं घर नाही, ते लग्नाचा खर्च कसा करतील? सुशांतला सुद्धा हीच आवडली होती. त्यामुळे आता त्याच्यासमोर कोण काय बोलणार? केली मग हीच. माझ्या भावाची मुलगी रीनापेक्षा देखणी आहे आणि माझा भाऊ सुद्धा खूप मोठ्या कंपनीचा मालक आहे. त्याचीच मुलगी आम्हाला सून करायची होती. पण सुशांत काही ऐकतच नव्हता. हे असे गरिबीवरून टोमणे देत सुशांतची आई रीनाची ओळख करून देत होती. हे ऐकून रीनाला खूप वाईट वाटले. तिचे डोळे पाण्याने भरले. तिने त्या सर्व बायकांचा आशीर्वाद घेतला आणि सरळ रूममध्ये निघून गेली. बाहेर बाकीचे पाहुणे जेवण करत होते. रीनाने सुशांतला कॉल करून रूममध्ये बोलवून घेतले आणि आईबद्दल सर्व काही सांगितले. सुशांतला सुद्धा आईचा राग आला होता. कारण आपल्याच मुलाच्या बायकोविषयी आणि तिच्या गरिबीबद्दल बाहेरच्या लोकांना सांगितलेलं त्याला अजिबात आवडलं नाही. त्याने रीनाला समजावले आणि तिला बाहेर घेऊन गेला. बाहेर आलेल्या पाहुण्यांना दोघे नमस्कार करत होते.
सुशांत सोबत असताना आई रीनाचे खूप कौतुक करत होती. ही गोष्ट सुशांतच्या चांगलीच लक्षात आली होती. पूजा वगैरे झाल्यानंतर सर्वजण आपापल्या घरी गेले. फक्त कामिनी म्हणजेच सुशांतच्या मामाची मुलगी जाणार नव्हती. सुशांतच्या आईने मुद्दामच तिला थांबवून घेतले होते. पूजेनंतर झालेला सर्व पसारा बघून आईंनी रीनाला सर्व आवराआवर करायला सांगितले. किचनमधील सर्व साफसफाई ती एकटी करत होती. कामिनी आणि आई गप्पा मारत सोफ्यावर बसल्या होत्या. हे बघून सुशांत आईवर खूप चिडला. आई, अगं रीना या घरात नवीन आहे. तिला अजून काही माहीत नाही. तू तिला मदत करायची सोडून इथे गप्पा मारत बसली आहेस. अरे सुशांत, मी तिला सांगत होते तू काही काम करू नको. आराम कर, तर ती स्वतःच करते बोलली. हे ऐकून सुशांत तिथून निघून गेला. कारण त्याच्या आईचा स्वभाव त्याला चांगलाच माहीत होता. थोड्या वेळाने बाबा घरात आले. सर्व घर व्यवस्थित बघून बाबांनी रीनाचे कौतुक केले. पण ते सुशांतच्या आईला बघवले नाही. रीनाने नाही, ते सर्व मीच केले आहे असे आई बाबांना सांगू लागली. सर्व काम रीना करत होती पण त्या कामाचे सर्व क्रेडिट सुशांतची आई स्वतःकडे घेत होत्या. पण रीनाला अजिबात राग नव्हता. लग्नानंतर पहिलीच रसोई म्हणून रीनाने खीर बनवली होती. सर्वजण खीर खायला बसले होते. रीनाच्या हातची अप्रतिम टेस्ट त्या खिरीमध्ये आली होती. पहिलाच चमचा तोंडात घालताच सुशांत म्हणाला, एक नंबर खीर बनवली आहेस रीना. सुशांतच्या आईला सुशांतला रीनापासून लांब करायचे होते म्हणून ती रीनाला मुद्दाम त्रास देत होती. सुशांतच्या मनात कामिनीबद्दल प्रेम निर्माण होण्यासाठी आई बोलतेच, अरे ही खीर तर कामिनीने बनवली आहे. खीर खाण्याचे थांबवून आईकडे बघत सुशांत म्हणाला, अगं आई, मला रीनाच्या हातची चव माहीत आहे. मी बऱ्याच वेळा तिने बनवलेली खीर खाल्ली आहे. पण घरातले वातावरण जास्त खराब व्हायला नको म्हणून रीना मध्येच बोलते, हो कामिनीनेच ही खीर बनवली आहे.
आई मात्र विचारात पडते. रीनाला एवढा त्रास देऊन सुद्धा स्वतः केलेल्या कामांचे क्रेडिट ती दुसऱ्याला देते. पण रीनाचा मात्र तिच्या नवऱ्यावर खूप विश्वास होता. त्यामुळेच ती आईच्या अशा वागण्याकडे जास्त लक्ष देत नव्हती. काही दिवसांनंतर सुशांतच्या आईला पॅरालिसिस होतो. त्यामुळे त्यांना कोणतेही काम करता येत नव्हते. त्यांना बाथरूमला जाण्यासाठी सुद्धा कोणाची तरी मदत लागत होती. पण रीना त्यांची मनापासून सेवा करत होती. त्यांचे केस विंचरणे, आंघोळ घालणे, जेवण भरवणे सर्व काही रीना स्वतः करत होती. एके दिवशी सुशांतच्या आईने कामिनीला सांगितले, तुला सर्वात मोठा हा चान्स आहे. तू माझी सेवा कर आणि सुशांतच्या मनावर विजय मिळव. तू माझी सेवा केलीस तर सुशांत खुश होऊन तुझ्यासोबत लग्न करेल आणि रीनाला सोडून देईल. हे ऐकून कामिनी स्पष्ट शब्दात म्हणाली, सॉरी आत्या, पण मला हे अजिबात जमणार नाही. मला या सगळ्याची खूप घाण वाटते. मी आता माझ्या घरी जाते. कामिनी निघून गेल्यानंतर सुशांतची आई रडू लागली. केलेल्या चुकांचा आणि रीनाला दिलेल्या त्रासाचा पश्चाताप होऊ लागला. तेवढ्यात रीना आईंच्या रूममध्ये जेवण घेऊन आली. आईंनी रीनाला जवळ बोलावून घेतले आणि तिला प्रेमाने मिठी मारली. चुकले बाळा मी, मला माफ कर. मी पैशांसाठी आणि मोठेपणा करण्यासाठी मला मोठ्या घराण्यातील सून पाहिजे होती. पण मोठ्या घरातील सून कधीही सासू सासऱ्यांची सेवा करू शकत नाही. गरीब घरातील मुली सासू सासऱ्यांना त्यांच्या आई वडिलांप्रमाणे सांभाळतात. लग्न झाल्यापासून तुला मी एवढा त्रास देते तरीही तू माझी सेवा करण्यात कुठेही कमी पडली नाहीस. खरंच सुशांतने तुझ्यावर केलेल्या प्रेमावर मला खूप गर्व आहे. त्या दिवसापासून सुशांतची आई सुनेला म्हणजेच रीनाला त्यांच्या मुलीप्रमाणे सांभाळते. रीनाने सासूचे मन जिंकल्यामुळे सुशांत आणि बाबासुद्धा खूप खुश असतात आणि सगळेजण खूप आनंदाने राहतात. म्हणून कोणीही गरीब अथवा श्रीमंत असा भेदभाव करू नये. धन्यवाद.